इंडिया आघाडी आणि सामाजिक संस्था, संघटना यांच्या प्रतिनिधीची आज मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी आणि स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांची जयंतीच आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं सामाजिक सद्भावना आणि महिला सुरक्षाच्या संदर्भात आपण इंडिया आघाडी आणि सिव्हिल सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्या रॅलीच्या आयोजनाच्या संदर्भामध्ये आजच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. आजच्या बैठकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी, कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर सर्व वेगवेगळ्या सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी आजच्या या मीटिंगसाठी उपस्थित होते. आणि या मीटिंगमध्ये सर्वांनी मोठ्या ताकदीनं या रॅलीमध्ये सहभागी व्हावं यासाठी चर्चा करण्यात आली. आणि आम्ही आपल्या माध्यमातून मुंबईकरांना आवाहन करतोय की ज्या पद्धतीनं आज महिला सुरक्षाचे संबंधित जे प्रश्न निर्माण झालेले आहेत किंवा ज्या पद्धतीनं सरकारचे प्रतिनिधी किंवा सत्ताधारी पक्षातील काही लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीनं जात धर्माच्या नावावर राजकारण करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करत आहेत, तर त्याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि या सरकारला जाब विचारण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं मुंबईच्या सन्माननीय अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड यांच्यासह काँग्रेसचे अनेक मान्यवर नेते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असतील, इतर इंडिया आघाडीतले आम आदमी पार्टी असेल, हे सर्व पक्षाच्या वतीनं त्या त्या पक्षाचे मान्यवर नेते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. अशा पद्धतीची माहिती आजच्या या बैठकीमध्ये देण्यात आली. तुम्हाला सांगतोय की ही जी रॅली आहे, ही रॅली 2 तारखेला दुपारी 3 वाजता आझाद मैदान या ठिकाणून निघणार आहे आणि ती रॅली आझाद मैदानातून निघाल्यानंतर पुढं ती राजीव गांधीजींचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रिगल थिएटर हे सगळं करून मंत्रालयाच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी महात्मा गांधीजींचा पुतळा आहे त्या ठिकाणी याचा समारोप होणार आहे. आणि या रॅलीमध्ये आम्ही आपल्या माध्यमातून मुंबईकरांना पुन्हा एकदा आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि सामाजिक जो संदेश देतोय त्याचा आपण पाठिंबा द्यावा.
सर, हिंदी में.